पण आरक्षण देऊन मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय मी एक इंचही नाही मागे सरकत. आता चार जूनला घोषणा झाली, आमरण उपोषण होणार. राज्यातल्या गावागावातल्या मराठा समाजाचे आंतरवालीत फोन यायला लागलेत. गावाची गाव या राज्यातले माता माऊल्यांसह चार जूनला आंतरवालीकडे यायला लागलेत. आपण सगळ्यांनी या यायचं तर, पण फक्त शांततेचं आव्हान आहे. मी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय हटणार नाहीये. शांततेत या, बसायचं तर शांततेत बसा. रोज हजारो फोन त्या आंतरवालीत खणकायला लागले. चार जूनला गावची गाव आम्ही आंतरवालीत येणार आहेत म्हणून आपण पाठबळ आणि आशीर्वाद देण्यासाठी या, पण हे आंदोलन शांततेचं आहे. माय बापा, माझ्याकडे आग्रह धरू नका. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना या संभाजीनगरमधून सांगतो, उपोषण मागं घेण्याचा माझ्याकडे कोणी आग्रह धरू नका, कारण माझ्या मराठ्यांच्या लेकराला मोठं करण्याची एवढी संधी आहे. मग तो कोणताही पक्ष असू द्या, सगळ्या पक्षातला मराठा आरक्षण घेणारे आणि त्याचे लेकरं मोठं करणारे, विरोध करू नका. एकजुटीनं ताकदीनं करोडोच्या संख्येने शांततेत मराठ्यांनी एकत्र या. आपल्या लेकराला न्याय द्यायचा आहे. माझा हट्ट एवढाच आहे, माझ्या समाजाच्या लेकरांवरचा होणारा अन्याय मी नाही बघू शकत. मराठ्यांच्या पोर आत्महत्या करायला सरकारला नाही दिसत. आज आमच्या चारशे पेक्षा जास्त आई बहिणीच्या कंटाळाचं कुंकू या सरकारमुळे पुसलाय. करता माणूस घरातला गेल्याच्या नंतर त्या कुटुंबाला विचारा काय दशा होती त्या कुटुंबाची. आज आई बहिणीचा कंपाळ उघडा पडलाय, लेकर आत्महत्या करायला लागले. माय बापा, एकदाच या लेकराला मराठ्याचे आरक्षण द्यायचंय. मी सगळा जीव डावावर लावलाय, माझं कुटुंब सुद्धा डावावर लागलाय, तुम्हाला माहित झाला असेल.